अमेरिकेत एक गरीब पालक होता. लाकडे फोडणारा, दिसायला सामान्यच, झोपडीत राहणारा. सगळं आयुष्य संघर्षात गेलं. प्रतिभेचं देणं होतं. त्याने आपल्या मुलांच्या शाळेतल्या शिक्षकाला मोठं पत्र लिहिलं. त्याचं नाव अब्राहम लिंकन. जगाला लोकशाहीची व्याख्या देणारा, गुलामगिरी नष्ट करणारा अब्राहम लिंकन. इतकं भावपूर्ण काव्यमय पत्र जगाच्या इतिहासात दुसरे नाही. प्रत्येकाने संग्रही ठेवावे असे हे पत्र शिक्षक व मुख्याध्यापक यांनी पाठ करावे. अब्राहम लिंकन आणि कार्व्हरवर मी प्रेम केले आहे. हेडमास्तरास पत्र. प्रिय गुरुजी, सगळीच माणसे न्यायप्रिय नसतात, नसतात सगळीच सत्यनिष्ठ. हे शिकेलच माझा मुलगा कधी ना कधी. मात्र त्याला हे देखील शिकवा, जगात प्रत्येक बदमाशागणिक असतो एक साधुचरित पुरुषोत्तमही. स्वार्थी राजकारणी असतात जगात, तसे असतात अवघं आयुष्य समर्पित करणारे नेतेही. असतात टपलेले वैरी, तसे जपणारे मित्रही. मला माहीत आहे, सगळ्या गोष्टी झटपट नाही शिकवता येत, तरीही जमलं तर त्याच्या मनावर ठसवा. घाम गाळून कमावलेला एकच छदाम आयत्या मिळालेल्या घबाडापेक्षा मौल्यवान आहे. भोवतालच्या जगात कसं वागावं यासंबंधी अब्राहम लिंकनने शिक्षकांना पुढील कडव्यात मार्गदर्शन केले आहे. जमेल तेवढं दाखवीत चला त्याला ग्रंथभांडाराचं अद्भुत वैभव. त्याला पुरेपूर समजवा की करावी कमाल कमाई त्याने, ताकद आणि अक्कल विकून, पण कधीही विक्रय करू नये हृदयाचा आणि आत्म्याचा. त्याला ममतेनं वागवा, पण लाडावून ठेवू नका. आगीत तावून सुलाखून निघाल्याशिवाय लोखंडाचं कणखर पोलाद होत नसतं. माफ करा गुरुजी, मी फार बोलतो आहे, खूप काही मागतो आहे, पण पहा, जमेल तेवढं अवश्य कराच. माझा मुलगा भलताच गोड छोकरा आहे हो तो. Abraham Lincoln.